आवाज येत नसल्यामुळे लाईव्ह बंद केला होता आणि लगेच परत जास्त वेळ न घालता लगेच सुरुवात केलेली आहे. तर सर्वांना सॉरी एकदा लाईव्ह बंद केल्यामुळे. तर चला आपण पुन्हा लाईव्ह चालू करू करू. आपले स्लीव स्टिचिंग झालेले आहेत आणि सुद्धा झालेला आहे. बाकीच्या पार्टला आपण सुरुवात करणार आहोत. तुमचा जास्त वेळ न घालता लगेच लाईव्ह सुरुवात केलेली आहे. अगोदरच्या लाईव्हमध्ये आवाज येत नसल्यामुळे लाईव्ह बंद करावा लागला, तर सर्वांना एकदा सॉरी. अगोदर आपण आता कटोरी स्टिचिंग करणार आहोत. तर चला त्या कापडचा आपण कटोरी कटिंग करून घेणार आहोत. अस्तरच्या ब्लाऊजला ज्यावेळेस आपण अस्तर स्टिचिंग करतो त्यावेळेस साईडनं कापड ठेवावं लागतं आणि अस्तर फेसोफेस कटिंग करायचं नाही. दाखवल्याप्रमाणे एवढा कापड साईडनं जर असला तर कटिंग झाल्यावर स्टिचिंग झाल्यावर आपण कटिंग करतो तर तो सोपा जातो आणि कमी पडत नाही.
आता आवाज येतोय का? हो म्हणून एकदा कमेंटमध्ये सांगू शकता. अगोदरचा लाईव्ह आपला आवाजामुळे बंद करावा लागला. तर बघा सर्वांनी, हे जे मी कटोरी स्टिचिंग केली आहे तर स्टिचिंग झाल्यावर कटोरी बरोबर कापड कटिंग करत आहे, अगोदर करायचं नाही. वीस तीस मिनिटच लाईव्ह घेणार आहे मी, तर सर्वांनी फटाफट जॉईन करा लाईव्ह आणि स्किप न करता पूर्ण बघा. लाईव्ह तुमचा युजफुलच राहणार आहे. आपल्या लाईव्हमध्ये कटिंग स्टिचिंग पूर्ण दाखवलं जातं, तर रोजची लाईव्ह अटेंड करा सर्वांनी, चॅनलला सबस्क्राईब करा.